तुझा नि माझा जमला मेळा, गळ्यात घालून तुळशीच्या माळा. तुझा नि माझा जमला मेळा, गळ्यात घालू तुळशीच्या माळा. हो वारीला चालशील का, हो वारीला चालशील का? पंढरीच्या विठ्ठलाला डोळ्यानं पाहशील का? पंढरीच्या विठ्ठलाला डोळ्यानं पाहशील का? तुझा नि माझा जमला मेळा, तुझा नि माझा जमला मेळा, गळ्यात घालू तुळशीच्या माळा, गळ्यात घालू तुळशीच्या माळा. हो वारीला चालशील का, हो वारीला चालशील का? पंढरीच्या विठ्ठलाला डोळ्यानं पाहशील का? पंढरीच्या विठ्ठलाला डोळ्यानं पाहशील का? पंढरीच्या विठ्ठलाला डोळ्यानं पाहशील का? पांडुरंग गेले जनाईच्या घरी, तिथे काय हो दळण करी. पांडुरंग गेले जनाईच्या घरी, तिथे काय हो दळण करी. अशा देवाला पाहशील का, अशा देवाला पाहशील का? पंढरीच्या विठ्ठलाला डोळ्यानं पाहशील का? पंढरीच्या विठ्ठलाला डोळ्यानं पाहशील का? पांडुरंग गेले गोरोबाच्या घरी, पांडुरंग गेले गोरोबाच्या घरी, ते ते काय हो मडके घडवी, ते ते काय हो मडके घडवी. अशा देवाला पाहशील का, अशा देवाला पाहशील का? पंढरीच्या विठ्ठलाला डोळ्यानं पाहशील का? पंढरीच्या विठ्ठलाला डोळ्यानं पाहशील का? तुझा नि माझा जमला मेळा, तुझा नि माझा जमला मेळा, गळ्यात घालू तुळशीच्या माळा, गळ्यात घालू तुळशीच्या माळा. हो वारीला चालशील का, हो वारीला चालशील का? पंढरीच्या विठ्ठलाला डोळ्याने पाहशील का? पंढरीच्या विठ्ठलाला डोळ्यानं पाहशील का? पंढरीच्या विठ्ठलाला डोळ्यानं पाहशील का? पांडुरंग गेले एकनाथा घरी, पांडुरंग गेले एकनाथा घरी, तिथे काय हो पाणी भरी, तिथे काय हो पाणी भरी. अशा देवाला पाहशील का, अशा देवाला पाहशील का? पंढरीच्या विठ्ठलाला डोळ्यानं पाहशील का?
पंढरीच्या विठ्ठलाला डोळ्यान पाशील का? पंढरीच्या विठ्ठलाला डोळ्यान पाशील का? तुझा नि माझा जमला मेळा, तुझा नि माझा जमला मेळा, गळ्यात घालू तुळशीच्या माळा. हो वारीला चालशील का? हो वारीला चालशील का? पंढरीच्या विठ्ठलाला डोळ्यान पाशील का? पंढरीच्या विठ्ठलाला डोळ्यान पाशील का? पंढरीच्या विठ्ठलाला डोळ्यान पाशील का? धन्यवाद.